नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण डब्यासाठी लागणाऱ्या सुक्या भाज्या पाहत आहोत. त्यात आज मी छोले बनवलेले आहेत. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे आपल्याला एक वाटी छोले घ्यायचे आणि छोले स्वच्छ धुवायचे. त्यानंतर ते रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. भिजल्यानंतर सकाळी आपण याला परत एकदा धुवून घेतलेले आहेत. आता धुवून घेतलेले छोले कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर यात आपल्याला छोले भिजतील इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी ते सगळे छोले काढून घेतलेले आहेत, पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून एक 4 ते 5 शिट्ट्या होण्यासाठी ठेवून द्यायचे किंवा एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी 1 चमचा तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 7-8 पाकळ्या लसूण टाकून घेतलेला आहे. 1 वाटी उभा चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. एक 3-4 मिनटं आपण कांदा परतून घेतलेला आहे. कांदा थोडासा लालसर झालेला आहे. त्यानंतर यात आपण थोडंसं खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. मी ते सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं आपण परतून घेऊया. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरेसुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि 1 वाटी किंवा 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये आपण टाकून घेऊया आणि परत याला आपण 2-3 मिनटं तेलावर परतून घ्यायचे. सगळा मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण याला काढून घ्यायचे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हा मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. मी ते हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. सगळा बनवलेला मसाला आपण यामध्ये काढून घेऊया. आता मसाला काढून झाल्यानंतर झाकण लावून घ्यायचे आणि याला आपल्याला वाटून घ्यायचे. एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी त्या मसाला वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तोपर्यंत आपल्या कुकरला 4 ते 5 शिट्ट्या आलेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर आपण झाकण काढून घेतलेले आहेत. छोले आपल्याला एकदम मऊ होईपर्यंत ते शिजवून घ्यायचे आहेत. आपले छोले हे व्यवस्थित शिजलेले आहेत. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायचे आणि यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी 2 लवंगा, थोडासा दालचिनीचा तुकडा, 1 इलायची आणि 2 तमालपत्र टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर जी आपण पेस्ट बनवून घेतलेली होती, जो मसाला आपण बनवून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर याला आपण परतून घेऊया. एक 2-3 मिनटं आपल्याला हा मसाला तेलावर परतून घ्यायचा आहे, त्यामुळे छान तेल पण सुटतं. यात मी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा घरी बनवलेलं काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा धने जिरे पावडर टाकून घेतलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि परत याला आपण 2 मिनटं परतून घ्यायचं आहे.
आता 2 मिनटं परतून झाल्यानंतर छान तेल पण सुटतं आणि अर्धा चमचा मी इथे छोले मसाला टाकून घेतलेला आहे. जर छोले मसाला नसेल तर गरम मसाला टाकून घ्या, तरी आपले छोले छान लागतात. त्यानंतर एक वाटी इथे मी छोले यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि परत त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे. छोल्याला वास पण खूप मस्त येत आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया आणि एकदम कमी गॅसवर एक 3-4 मिनटं हा मसाला शिजवून घेऊया, म्हणजे या छोल्यामध्ये छान असे मुरेल. 3-4 मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊया आणि मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. हा आपला डब्यासाठी सुका छोला मसाला तयार झालेला आहे. ही भाजी खूप मस्त लागते. मुलांना जर काहीतरी चटपटीत हवे असेल तर तुम्ही ही भाजी नक्की बनवून देऊ शकता. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे, याला आपण काढून घेऊया. अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, ती खूप छान होते. आणि आजची ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.